नमस्कार गाववाल्यानू. तर माझं देवदर्शन तर झालं आडिवऱ्यातलं, तुम्ही पाहिलंच मागच्या व्हिडिओमध्ये. आता आपण चाललो आहोत माझ्या आवडत्या ठिकाणी ड्राईव्हला. नाही, मी नाव नाही सांगणार आहे, कारण आपल्यात फार कमी लोकं आहेत की जी खरंच रिस्पॉन्सिबली वागतात एखाद्या टुरिस्ट स्पॉटवर गेले की. फॉर एक्झाम्पल, कचरा नाही टाकणार, प्लास्टिकच्या बाटल्या किंवा काचेच्या बाटल्या इकडे तिकडे नाही टाकणार, एक्सेट्रा. सो नाहीच. पण sindhudurgात राहणाऱ्या लोकांना मात्र हे लोकेशन कळलंच असेल कुठे आहे ते. पण त्यांनाही रिक्वेस्ट आहे की प्लीज कमेंट करून सांगू नका. छान व्ह्यू आहे, एन्जॉय करूया. आणि जर खरंच तुम्हाला या ह्याला शोधावंसं वाटलं आणि ही जागा तुम्हाला जर सापडली कुठे आहे ती, तर प्लीज ती डिस्क्लोज करू नका, कारण हे निसर्ग सौंदर्य आपणच टिकवलं तरच ते चिरतरुण राहील. नाहीतर आपण शेजारच्या राज्यात आपण पाहतोच आहोत की कसं कचरा, कशी ती गर्दी, सिविक सेन्स हरवलेली ती टुरिस्ट लोकं. Let's not talk about it. बरं, तुम्हाला जर ही ड्राईव्ह पुन्हा एक्सपिरियन्स करायची असेल तर माझी बडबड बंद करून, म्हणजे ऑडिओ म्यूट करून तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता, किंवा पुढे मी जशी ओरिजिनली शूट केली होती ती मी अटॅच केली आहे ही अशी. इथे मी माझी बडबड बंद करतो, तुम्ही शांतपणे ही व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. आणि एवढंच बोलून मी माझे दीड मिनिटांचे दोन शब्द बोलून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.